म्हणजे आपण पॅन्ट
रेंज फक्त 30 रुपये, तर 50 रुपये.
एकदम सुरेख.
हे बघा.
ओके,
नवरदेवासाठी तर फक्त 550 रुपये होलसेल. जे आता ट्रेंड आहे फक्त 150 रुपयाला बसेल शेला, फक्त 350 रुपयाला आहे, 200 रुपये.
वा, फक्त म्हणजे 500 रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला गिफ्ट होत आहे. शामसुंदर मुंदडा यांचं कलेक्शन तुम्हाला खूप आवडलं. बाहेरून लोकेशन दाखवते. आपलं शॉप फर्स्ट फ्लोअरवर आहे. खाली हीर ब्युटी सेंटर आहे, त्याच्या शेजारून एक जिना आहे, त्या जिन्याने आपल्याला वर जायचं आहे. बरोबर रांका ज्वेलर्स आहेत, त्यांच्या मागच्या बाजूला रविवार पेठेमध्ये हे शॉप आहे, रविवार पेठ, पुणे.
मॅडम आज शेला हा प्रकार दाखवतोय कारण नवरीच्या हिशोबाने, म्हणजे जे नवरीला shalu वगैरे, शालूवरती किंवा काष्टावरती जे यूज होणार आहे शेला, जे आता ट्रेंड आहे त्या हिशोबाने शेलाची व्हरायटी दाखवतो आपण.
ओके,
हे बघा शेला आपण जे दाखवणार आहे आता होलसेलच्या हिशोबाने पूर्ण एकदम होलसेल रेटमध्ये आहे. बघा शेलाची साईज पण फुल मोठी राहणार आहे, 2 मीटरची व्यवस्थित, फक्त 150 रुपयाला बसेल शेला.
वा वा,
याच्यात कलर सगळे मॅचिंग मिळून जातात.
ओके, एकदम सुरेख,
हे बघा
मस्त,
बघू शकतो. त्यातला आता हा दुसरा पॅटर्न आहे. दुसऱ्यामध्ये बघा दोन्ही साईडला असा पदर राहणार, आतमध्ये डिझाईन व्हेरिएशन राहणार. हे बघा फॅन्सी शेला म्हणतात त्याला. दोन्ही साईडला या प्रकारचा असं पल्लू राहणार आहे आणि विथ गोंडा,
एकदम सुरेख आहे.
फक्त 200 रुपये. हे बघा हो होलसेल फक्त 200 रुपये.
त्याच्यावर आणि सिंगल आणि होलसेल असे दोन्ही खरेदी करता येणार आहे. फक्त 200 रुपये.
हो त्यातला हा दुसरा पॅटर्न, थोडासा हेवी क्वालिटी, जर वगैरे चांगला येणार, यात पण डिझाईन्स वगैरे व्यवस्थित राहणार आहे.
ओके ओके,
हाही पूर्ण मोठा 2 मीटर राहणार, त्याची रुंदी पण जास्त आहे.
सुंदर, खूप छान पॅटर्न आहे.
हे बघा हा 250 रुपयाला फक्त.
वा, मस्त, एक नंबर,
हे बाजारात सगळे 450-500 रुपये रेंज विकल्या जातात काही,
खूप सुरेख.
आपल्याकडे 250 रुपयाला बसले.
होलसेल प्राइसमध्ये तुम्ही
हा होलसेलमध्ये तुम्हाला सिंगल पण घेऊ शकता.
सुंदर
आता हे त्यातला हेवीमध्ये बनारसीमध्ये, हो बनारसी बुट्टा पैठणीमध्ये खूप छान आहे बघा.
बनारसी, खूप सुंदर पॅटर्न आहे हा.
हे बघा ऑल ओव्हर अशी बुट्टी, जाल वगैरे असे प्रकार वेगवेगळे असतात, कलर मिळून जातात. हे पदर आहे बघा दोन्ही साईडला असं, आणि साईज थोडीशी मोठी येणार, 2.5 मीटरची ऑल ओव्हर शेला.
वा, हे बघ, खूप सुरेख आणि पूर्ण पैठणी काठ आहे त्याला.
हो आणि हे बनारस शेलामध्ये शालो कापडमध्ये 400 रुपये.
याची काय प्राइस आणि? 400.
हे बघा हे थोडंसं हेवी रेंजमध्ये बनारसी.
बनारसी. मस्त. काही जण याला कांजीवरम पण म्हणतात. तर तुम्हाला ज्या यामधले
नाही, हे जे शालो कापड असतं ना त्या कपड्यामध्ये शेला येईल.
सुरेख एकदम
2.5 मीटर शेला असणार. खूप जबरदस्त आयटम आहे. यात पण तुम्हाला कलर डिझाईन वगैरे मिळून जातील, बुट्टी वगैरे चेंज वगैरे मिळतील, काठ बुट्टी.
मस्त. बुट्टे.
हे पहा.
हा, याची पण साईज बघा, एकदम फुल साईज आहे.
आणि ह्याला पण सेम तसंच टू साईडला पल्लू.
ओ मस्त.
हे बघा, ही पल्लू आहे पण हे आणि ह्या साईडला पण 2.5 मीटर पूर्ण शेला येणार.
बरोबर. वा, सुंदर,
450 रुपये फक्त.
फक्त मस्त.
सत्कारी शॉल.
वा
हे बघा, 30 रुपयापासून व्हरायटी आपल्याकडे.
बघा, साईज पण फुल आहे, असं नाही की छोटी आहे.
हा टॉवेल साईज येणार फक्त 30 रुपये. आणि याच्यात जर थोडीशी फॅन्सी पाहिजे असेल, हा एक फॅन्सीमध्ये बाजारात बघायची 100 रुपये विक्री असते, आपल्याकडे 50 रुपयाला मिळेल तुम्हाला.
सुंदर. हां,
हे बघा, हाफ रेटमध्ये होलसेल रेट.
आणि फुल साईज परत.
साईज पण मोठी येणार. हे बघा, खूप मोठी साईज आहे, फक्त 50 रुपये.
खूप सुरेख.
डिझाईनमध्ये याच्यात माझ्याकडे व्हरायटी आणि क्वालिटी भरपूर आहेत.
ओके,
हे बघा, त्यातला हा एक वेगळी हे सत्कार शॉलमध्ये 60 रुपयाला.
रेंज खूपच कमी आहे.
हो, मस्त व्हरायटी आहे.
आता माझ्या खूप मैत्रिणी मागच्या व्हिडिओमध्ये मला विचारत होत्या की तुम्हाला एवढं स्वस्त द्यायला कसं काय परवडतं दादा. तर आपलं
होलसेल काम आहे ते, आपलं पूर्ण होलसेल आहे. हे बघा,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मैत्रिणींना हे होलसेल रेट किरकोळ खरेदीमध्ये सुद्धा अवेलेबल करून देत आहेत श्याम सुंदर मुंदडा.
हे बघा,
खूप सुंदर शॉल आहे बघा. काय प्राइस असणार आहे?
हे सत्कारसाठी चालतात. मी मगाशी जे 50 रुपयाला दाखवलं, हे त्यातली थोडीशी चांगली क्वालिटी 60 रुपये.
हां, ओके, 60 रुपये.
60 आहे. हे बघा, असे त्याच्यात थोडी साईज वाढली तर रेंज वाढणार, परत थोडीशी वजन वेट वगैरे वाढणार. 65 रुपये वाढते. हे बघा, ही 65 रुपयाला आहे, ती खालची 60 रुपयाला आहे. त्यातला मग ही क्वालिटी आहे 70 रुपयाला. हे बघा, याला दोन्ही साईडला असा परत बॉर्डर येणार.
खूप सुरेख आहे ही पण,
इकडे पण बॉर्डर आहे, ह्या साईडला पण बॉर्डर आहे.
छान, मस्त.
70 रुपये. त्यातलं ही अजून थोडीशी हेवी म्हणजे वजनदार थोडंसं 80 रुपयाला आहे.
ओके, हो हो, ओके.
आता ह्याच्या पुढचे पण तुम्हाला भरपूर व्हरायटी असतात आपल्याकडे. 75 रुपयाला.
75.
साईज पण चांगली, क्वालिटी पण छान, हेवी कपडा.
अगदी पांघरून आपण यूज करू शकू अशी आहे.
हो,
म्हणजे असं नाही की 75 रुपये तर तुम्हाला यूज होणार नाही, एकदम छान आहे.
मी फक्त आता एक 2-4 व्हरायटी दाखवतोय, कारण शॉलमध्ये आपल्याकडे 30 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत व्हरायटी असतात. मी एक दाखवतो आता.
ओके ओके.
हलका भारी सगळे असतात शॉलीमध्ये असल्यामुळे हे जेव्हा रिटेलला जातात त्याची डबल किंमत होतात. हे बघा, साईज फुल मोठे असतात.
याची साईज पण वेगळी असते, सूत पण छान आहे.
हे बघा, जर तुम्ही 200-250 जर व्हरायटी घेत असाल तर चादर एवढी साईज मोठी येणार.
ओ,
हे बघा, एक खोलून दाखवतो.
किती गोड आहे ही, मस्त एकदम.
हे बघा, हे म्हणजे शॉल थंडीत वापरायच्या हिशोबाने शॉल असतात. हे सत्कारला पण चालतात, द्यायला घ्यायला चालतात.
ओके,
हे बघा, खूप मोठी साईज येणार, फुल साईज, कापड हेवी येणार, फक्त 300 रुपयाला.
साईज बघा, पूर्ण फुल साईज आहे, मस्त.
याच्यात अजूनही व्हरायटी आपल्याकडे. प्लेन शॉल पाहिजे, प्लेन पण असतं. ते बघा असे, हे प्लेन मध्ये उलन प्लेन.
ओके, हे अशावाल्या. आणि यांना सगळ्यांना ऊब असणार आहे, म्हणजे उभेसाठी तुम्ही.
हो, ते म्हणजे थंडीच्या हिशोबाने चालतात, पण मी खाली जे दाखवले ते सत्कारच्या हिशोबाने, जे आता लगन सराईत चालणार आहे व्हरायटी.
Okay okay,
हे तर आपल्या दिवाळीनंतर हे थंडी जेव्हा वाढते ना तेव्हा हे चालतात आपल्याकडे.
मस्त आहे. कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल आजोबा आजींना तर नक्की तुम्ही घेऊन जाऊ शकता इथून.
हा, तरी चालतं,
घरामधील फॅमिली मेंबरसाठी नक्कीच हे अंगावर उन्हाळ्यात सुद्धा आपल्याला पांघरून घ्यायला पण खूप छान जाणार आहे.
गिफ्टला पण चांगलं आहे,
गिफ्टिंगसाठी तुम्ही खूप सुंदर व्हरायटी आणि रेंज खूपच कमी आहे.
मस्त आहे तुम्हाला.
आता काय म्हणाला तुम्ही याची?
300 रुपये,
फक्त म्हणजे 500 रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला गिफ्ट होत आहे.
फक्त 350 रुपयाला आहे. बघा, हे सवळा आपण दाखवतोय आता. म्हणजे आता कसं सवळ्याची पण ट्रेंड आहे, जे नवरी मुलगी काष्टा वापरते तर त्याच्याबरोबर प्लस सवळा वापरतात, सवळा म्हणा फेटा सेम मॅचिंग हिशोबाने.
सेम मॅचिंग मध्ये कॉन्ट्रास्ट.
तसं आपण रेडीमेड पाहिजे असेल तर रेडीमेड पण असतं.
ओके, याची फिटिंग फ्री साईज असते का?
हे फ्री साईज असतो, म्हणजे 40, 42, 44 असं फ्री साईज असते.
ओके,
हे पण छान आयटम आहे बघा, असं रेडी सवळा.
म्हणजे आपण पॅन्ट सारखं वेअर करू शकतो.
हो, इलॅस्टिक विथ नाडी येणार, मस्त आयटम आहे, पण छान आहे बघा.
इलॅस्टिक आहे ना कमरेला मला वाटतं. ओके, इलॅस्टिक.
सवळा विथ उपरणा दोन्ही राहणार आहे, फक्त 350 रुपयाला.
ओके, फक्त 350.
हो, फक्त 350 रुपयाला आहे बघा. हा उपरणा आहे आणि हा सवळा आहे.
क्वालिटी बघा.
सेमी सिल्कमध्ये येणार कापड, खूप छान क्वालिटी आहे, बेस्ट आयटम आहे. यात तुम्हाला मॅचिंग पाहिजे मॅचिंग मिळतात, किंवा असं सवळा वगैरे पूजेसाठी पाहिजे तसे पण आपण घेऊ शकता. आणि स्टिच करून पाहिजे असेल तर स्टिच पण करून देऊ शकतो आपण. 2 दिवसात तुम्हाला स्टिच करून पण मिळतं आपल्याकडे, बघून घ्या.
ओके
तर एक कॉटनमध्ये 350 पासून कॉटनची पण व्हरायटी स्टार्ट होतात.
ओके,
हे बघा, हे बनारसी सवळा सध्या हे बाजारात बघा, कुठेही तुम्ही याची रेट पण चौकशी करू शकता. 800, 900, 1000 या रेंजला विकलं जातात हे पॅटर्न.
ओके
बनारसीमध्ये मोर बॉर्डर येणार पूर्ण, आणि नवरदेवासाठी तर खूप चालतात माझ्याकडे हे पॅटर्न.
ओके, मस्त आहे.
फक्त 550 रुपये होलसेल रेटमध्ये बसेल तुम्हाला, विथ उपरणा सहित येणार, जबरदस्त पॅटर्न आहे बघा.
ओ, पैठणीला पण तुम्ही मॅचिंग करू शकता हे.
हो, करू शकता. हे बघा, कॉटनचे तुम्हाला एक केरळ साऊथचं सावळा आहे, केरळ स्टाईलमध्ये बालाजीला चालतात त्या हिशोबाने.
ओके,
हे बघा, हे गंगा जमुना बॉर्डर आहे, गोल्डन लुंगी पण मिळेल.
म्हणजे बनवलेली
हा, रेडी पण मिळते आणि साधे वेलक्रोवाली लुंगी पण मिळेल, ती वेलक्रो धोती पण मिळून जाईल लुंगी.
वेलक्रो वाली. हां, त्याला. ओके ओके, लुंगी.
हे बघा, यात कसं आहे, 350 पासून तर 800-900 पर्यंत आपल्याकडे होलसेल रेटमध्ये मिळून जातील तुम्हाला.
ओके, सायझेस पण इथं लिहिलेले असतात.
जस्ट हो, 9 बाय 5 मोठी साईज आहे, स्टँडर्ड साईज येते त्या हिशोबाने.
आणि हे सुती आहेत ना?
प्युअर सुती, प्युअर.
ओके. ओ मस्त आहे.
या दोन्हीकडे असे काठ वेगवेगळे असतात, जास्त वापरले जातात.
ओके,
तिकडचे सवळं आहे ते साऊथ इंडियनचे.
छान आहे, मस्त आहे.
यात कलर पाहिजे कलर पण भेटतात आणि व्हाईट पण मिळतात.
ओके.
जास्त करून व्हाईटच चालतात.
हां.
यात तुम्हाला असे रेड काठ, ग्रीन काठ, पिंक काठ, जांभळा काठ आणि बॉर्डरची डिझाईन पण वेगवेगळे असतात.
ओके.
लक्ष्मी बॉर्डर, हत्ती बॉर्डर वेगवेगळे.
आपण आता कमळ बॉर्डर घेतोय, लोटस.
हां, रेडीमेड पाहिजे असेल तर रेडीमेड पण असतं.
ओके. याची फिटिंग फ्री साईज असते का?
हे फ्री साईज असतो, म्हणजे 40, 42, 44 असं फ्री साईज असते.
ओके.
हे पण छान आयटम आहे बघा, असं रेडी सवळा.
म्हणजे आपण पॅन्ट सारखं वेअर करू शकतो.
हो, इलास्टिक विथ नाडी येणार.
इलॅस्टिक आहे ना कमरेला मला वाटतं? ओके,
मस्त आयटम आहे, पण छान आहे बघा.
इलॅस्टिक.
पुन्हा हे फक्त 450ला बसेल तुम्हाला.
आणि ह्याची काय प्राइस असणार आहे? ओ, स्टिचिंग केलेलं 450ला.
हो, रेडी.
खूप सुरेख.
हां, आणि जर तुम्हाला स्टिच करून पाहिजे असेल तर आपल्याकडे सवळा घेऊन स्टिच करून पाहिजे असेल तरी आपण स्टिच करून देऊ.
हां,
2 दिवसात तुम्हाला स्टिच करून मिळून जाईल, तेही सुविधा आहे.
खूप छान, मस्त.
आणि जर कॉटन वगैरे पाहिजे असेल तर कॉटन,
स्टिचिंग केलेलं कॉटनचं,
हो, यात नॉन स्टिच स्टिच दोन्ही मिळतात आपल्याकडे.
खूप सुरेख, मस्त.
हे बघा, स्टिच केलेलं फक्त 300 रुपयाला आहे कॉटनमध्ये. हो
कॉटनमध्ये वा. हे बघा, हे कॉटन आहे आणि हे आपलं नेहमीचं रेग्युलर.
हो, कॉटन आहे. म्हणजे कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर गिफ्टसाठी पण छान आहे.
खरंच मस्त आहे,
काही हे करू शकतो, म्हणजे आयर द्यायचे असेल तर आयर, लग्न कार्यात वगैरे.
खूप छान आहे.
कोण सवळा देतात, कोण पॅन्ट शर्ट देतात, प्रत्येक आपल्या हिशोबाने.
आणि ॲक्च्युली 16 दिलं तर यूज पण होणार आहे. जस
हा प्युअरचा लुक आहे, जबरदस्त आयटम आहे बघा हे.
हे बघा, सूत बघा, चकाकी बघा त्याची.
हे जी क्वालिटी बघा, हे रिटेलमध्ये 2000 2200 असे विकले जाते. हा उपरणा आहे आणि हा सवळा आहे धोतर.
ओके
आणि याची काठ बघा किती छान आहे, प्युअर पैठणीचा काठ आहे.
मैत्रिणींनो, यामध्ये तुम्हाला भरपूर कलर अवेलेबल आहेत. हे आपल्याला प्रत्येक पॅटर्न असं उघडता येणार नाही.
हे बघा, हे आपल्याला 1100 रुपयाला बसेल हे.
1100 रुपयाला.
हो, बघा.
आणि नवरदेवाला पण हे जाऊ शकतं, मस्त दिसणार एक नंबर.
हो, चालतं चालतं. हे तुम्ही रिटेलमध्ये जर गेलात 2000 2200 या रेंजला मिळतात.
ओ
आणि माझ्याकडे प्युअर पण असतात. प्युअर मी खोलत नाही, असंच दाखवणार आहे. प्युअर तुम्ही बघू शकता. हे बघा, प्युअर सवळा, रेशमी, प्युअर बाय प्युअर.
ओके. वाव, सूत बघा, शाईन त्याचं, वा मस्त.
बघा, हे आपल्याला बसते 6500, pure
वा, pure pure silk.
Pure silk. हे बघा, लग्न कार्यात वगैरे आपण आयर वगैरे करतो त्या हिशोबाने सत्कार चालतो.
की नॅपकिन मध्ये साईज, क्वालिटी असे वेगवेगळे पॅटर्न मिळतील. टॉवेल, टोपी हे सगळे प्रकार आपल्याकडे मिळतील होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये.
हो, 150 रुपयापासून आपल्याकडे व्हरायटी आहे.
पाहिलेले हे पूर्ण शेल्यांचे प्रकार आणि सोळ्यांचे प्रकार तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. तुमच्या घरात कोणाचं लग्न ठरलं असेल तर नक्कीच लग्नाची खरेदी आणि बस्ता भरण्यासाठी आपल्या शॉपला भेट द्यायला विसरू नका. तुम्हाला यायचं आहे रविवार पेठेमध्ये श्याम सुंदर मुंदडा यांच्या शॉपवर. पूर्ण डिटेल स्क्रीनमध्ये दिलेले आहेत. याच प्रकारे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पूर्ण लोकेशन दिलेलं आहे.